नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पंच्याहत्तराव्या भारतीय संविधान दिनानिमित्त बेडग जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार सौ राधा रणजीत कांबळे यांच्या प्रयत्नातून राबविण्यात येणाऱ्या धर्मादाय कार्यालयाकडील नोंदणीसाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये बेडग, नरवाड, विजयनगर, मल्लेवाडी या चार गावांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये एकूण तेवीस युवक मंडळांची नोंदणी तसेच चार महिला मंडळांची, सात बहुउद्देशीय सेवाभावी संस्थांची, एक मंदिर ट्रस्टी व मागील दहा वर्षापासून गणेशोत्सव मंडळ नोंदणी होते पण त्याचे पुढील audit, change report, PAN card, bank account व प्रोसिडिंग याबद्दल नऊ मंडळांना मार्गदर्शन करून त्या संस्था पुनरुज्जीवित करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. सौ राधा रणजीत कांबळे म्हणाल्या, भविष्यात प्रत्येक समाजातील घटकांच्या विकासासाठी अशा प्रकारे वेगवेगळे उपक्रम राबवले जातील. महिलांचे सबलीकरण, आर्थिक साक्षरता, महिलांना स्वतःच्या पायावर उभा करून त्या महिलांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भविष्यामध्ये प्रयत्न करणार असे त्यांनी सांगितले. सर्व समाजामध्ये शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, कृषी व आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करून समाजातील दुर्बल घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून आर्थिक सक्षमीकरणाकडे त्यांना कसे वळवता येईल यासाठी बेडग जिल्हा परिषद गटामध्ये प्रयत्न करणार आहे असे त्या म्हणाल्या.